So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube channel. तर आज आहे सांचीच्या स्कूलचा पहिला दिवस, फर्स्ट डे. तर ती आज पहिल्यांदा शाळेमध्ये जाणार आहे. तिला आम्ही टाकलेलं आहे डायरेक्ट फर्स्टमध्ये. अजून तिला काय ABCD थोडी येते, थोडीफार येते आणि ए येतं फक्त काढता. बघू आपण तिचा. ती सकाळी 7 वाजल्यापासून उठलेली आहे सांची आणि बोलते, मम्मी चल. तिला आहे 12:30 वाजता शाळा, पण ती सकाळपासून उठून तयार झालेली आहे आणि तिला मी डब्याला बनवत आहे आलूचे पराठे. चल.
दाखव तिला झोपलेली.
तर ती बघा आता सकाळी 7 वाजल्यापासून उठलेली आहे, आता वाजले 10. तर तिला मी बोलली की सांची, तू थोडा अर्धा तास झोप. अर्धा तास तिला मी बोलली झोप, अजून टाईम आहे, पण ती ऐकत नाही. माणसांच्या ऐकतच नाही. झोप थोडी, झोप झोप झोप, अर्धा तास झोप. अजून टाईम आहे सांची, शाळेमध्ये मग झोप येईल. झोप पिल्लू, झोप. बघा, ऐकतच नाही ती.
सांची झोपत नाहीये काय?
तिला खूप सारे दूध पिलेलं आहे तिने, एक ग्लास दूध पिलंय आणि आंबा खाल्लाय.
नको मला तुला.
जेवण काय खाल्लं नाही.
10 मिनिटं झोपा.
तिला मी अर्धा तास झोप झोप पिली, मी तिला उठवते. हा, शाळेचा टाइम झाला की मी उठवते, तोपर्यंत मी बनवते पराठे. चला. तर मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत.
आईला वाटतं बघ. मम्मा दाखव.
नको उडेल अंगावर, उठ तू.
नाही उडत.
सांचीला मी बोलली बिर्याणी भात आहे, गरम करून देते, खा म्हणून. बोलते मला पराठेच खायचेत. बघा.
जिजले आहे.
हा, जिद्दी आहे बघा, जिद्दी आहे.
जिद्दी आहे.
आणि सकाळपासून उठली आहे, डोकं धुतले, केस, बोलते माझ्या वेण्या घाल. तिला म्हणलं केस सुकू दे, केस सुकले की लगेच आपण वेण्या घालू. शाळेचा युनिफॉर्म घातला घातलं ना पिल्लू. काय काय शिकणार आहे बाई तू शाळेत?
ABCD EFC, इंग्लिशचा पेपर आहे ते सगळं.
इंग्लिशचा पेपर. <laughs> डायरेक्ट तिला इंग्लिशचा पेपर द्यायचा आहे बघा.
मला पण करायचं.
नको, गरम आहे बाई.
असं असं करायचं मग. सांचीला आता काहून काय काय वाटत नाही, कारण की ती मोठी झाली ना. जेव्हा मी 4 वर्षाचा होतो तेव्हापासून शाळेत होतो, त्याच्यामुळे मी रडलो होतो.
मग आता काय माहिती, आज पहिला दिवस आहे, गेल्यावर कळेल आपल्याला सांची रडते का कशी.
दाखव ना.
कारण की ती कधीच आतापासून शाळेत गेली नाही, ज्युनियर सिनियर वगैरे काहीच केलं नाही. आम्ही तिला डायरेक्ट फर्स्टमध्ये टाकलाय, तर तिला काय अनुभव नाही आहे शाळेचा. बघू कळेल. दादा जातो म्हणून ती खुश आहे, पण दादा सकाळी 7 वाजता जातो, 12:30 वाजता त्याची शाळा सुटते, तर तो घरी येतो. आज तो गेला नाही, मग 12:30 वाजता हिची भरते, तर ही डायरेक्ट 5:30ला घरी येणार आहे. हो. तर आलू चांगले शिजलेले आहेत, त्याच्यामध्ये मी टाकते मिरची, अद्रक आणि कोथिंबीर
पेस्ट.
पेस्ट. मीठ टाकलेलं आहे, हळद, याला आपण करून घेऊ मिक्स, कारण की आलू खूप छान प्रकारे शिजलेले आहेत. 11 वाजलेले आहेत. पटकन मला एक पराठा करून सांचीला द्यायचा आहे आणि सिद्धांतला ते खाईल. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लगेच घेऊया पराठे बनवायला. तूप लावून मस्त सांचीला देते मी. चला, मस्त तूप टाकून पराठा तयार झालेला आहे. सांचीला आणि सिद्धांत दोघांना देते. तर गाईज, आता सांचीची तयारी चालू आहे.
किती विना नाही सगळं कुठं.
बघा, तिने घातलेला आहे स्कूलचा युनिफॉर्म.
किती किती आहे ती.
गुदी गुदी होती. सांचीचा आज फर्स्ट डे. सांची, कसं वाटत आहे तुला?
चांगलं.
छान वाटत आहे. बघू आपली सांची काय करते, दिवसभर राहते का दुपारीच घरी येते.
कशी येणार आहे गाडी?
येशील का घरी? नाही येणार बोलते. बघा, तशी ती आहे, हुशार आहे ती.
मला केस बांधायचे.
आता वेण्या घालायच्या तिच्या दोन. केस माझ्या सांचीचे मोठे मोठे आहेत.
एक एक वेणी.
केसचं काय टेन्शन नाही. रिबीन आणलेत तिला.
सांची मागं जा एकदा, मागं जा एकदा.
लावून टाक.
लागत नाही. थांब. कूलर बंद कर 2 मिनिटं. कर ना.
नको जाऊ ना सांची तू.
डाळाची तर टाय टाय अलग आहे ना.
बघा, आता झालेला आहे युनिफॉर्म घालून. आता घालायच्या सांचीच्या दोन वेण्या मस्त आणि पावडर वगैरे लावायचं बाकी आहे तिला तोंडाला.
सांची मागं जा एकदा.
चल ये, पहिले पावडर लावून.
सांची एकदा मागं दाखव कसं दिसायलीस.
पप्पा.
अरे निघालो बाई.
पप्पा पण आले.
आज चालली.
तिचे पप्पा पण आलेत बघा.
सविताई दिसायली.
पहिला दिवस आमच्या सांचीचा शाळेचा.
कसं वाटतंय? सांची नुसते हसते. सांचीच्या पप्पाला काय करमत नाही. शाळेत चालले तर सांची ना सांची. तर मी सांचीची तयारी करते. पावडर कुठे आहे?
चप्पल घाल जाऊ चप्पल.
नाही, येत नाही, येत नाही.
घाल मग.
नाही नाही.
तर बघा, युनिफॉर्म घातल्यानंतर आमच्या सांचीच्या चालू आहे दोन वेण्या. अरे, केस बघा माझ्या सांचीला. मी बोलली की आपण थोडे थोडे केस कापूया, तर सांची नाही बोलते.
No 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 no.
का ग, आवडत नाही तुला कापायला? सांचीला बोलली थोडे थोडे कापू, एकदम थोडे थोडे.
लंबे होते म्हणजे.
तुम्हीच सांगा बघा, ते ऐकतच नाही. काय बोलते?
लंबे होते इतके इतके.
लंबे होत्या. तू काहीतरी बोल ना ग. सांची स्कूलमध्ये चालली आहे तर सर्वांना काहीतरी सांग ना. बोल, कसं वाटतं? तुझा पहिला दिवस आहे तर काय काय करणार शाळेमध्ये?
सांग. ABCD.
ABCDच फक्त?
होमवर्क करा.
अजून?
होमवर्क तर घरी करशील ना?
आणि तिकडं
क्लास वर्क.
ABC.
कोण आहे अजून शाळेमध्ये?
आयुष.
हा?
आयुष.
आयुष आहे, पण आयुष 4 मध्ये आहे.
आणि मी पहिली मध्ये.
आणि सांची फर्स्ट मध्ये आहे. सांची, तू कुठल्या क्लासमध्ये गेली आहे?
फर्स्ट मध्ये.
सांची बघा फर्स्ट मध्ये गेली, बरोबर बहिणी नव्हती आली पण मी परत
आणि सांचीची दोस्त पण आहे.
सांचीला आहे फ्रेंड, तसेच टीचर आमचे सर्व ओळखीचेच आहेत. बघा, एवढे छान छान सुंदर सुंदर केस आहेत का कोणाला? आहेत कोणाला? नाही, माझ्या सांचीलाच आहेत फक्त. एवढे भारी.
हॅलो, आता साईडला गाडी चालवली.
आता सांचीला मला शिकवायचंय.
पाण्याची बॉटल घे ना.
उभी राहा सांची. बेल्ट बरोबर आहे का ग? अशी लूज तर झाली नाही ना पॅन्ट?
बरोबर आहे. दोन पॅन्ट.
वरती ठेव ना, खूप खाली झालं ना.
सांची इथे पाय.
चल ना, पाण्याची बॉटल घे ना.
थंड पाणी पिशील.
सँडल.
बंद केली.
तर गाईज बघा, आता चालली आहे सांची स्कूलमध्ये. टाइम झालेला आहे. आयुष पण आहे सोबत. चला आयुष, चला चल.
आयुष, आयुष, मी पण आहे. ती बॅग दे माझ्याकडे.
बॅग घालायची आहे.
घरीच आहे.
सांची, बाय कर पप्पाला.
बाय. तू नको येऊ मम्मी.
मला बोलते तू नको येऊ. बघा, चल. मोठे तर नाही झालं ना बॅग?
नाही. वजन पण नाही काही.
नाही आहे का वजन? पैसे घेतले का? टिफिन टाकलाय ना मी.
पैसे बाई बॅगेत टाक. अगं आता घरी. आता घरी. आता नाही येऊ शकत सांगते तू.
चला, आपण चाललो आता सांचीला सोडायला स्कूलमध्ये. दादा बोललो मी येतो, तिला दाखवून देतो क्लास.
अरे मग चप्पल नाही. अरे मला त्यांची समज ना. अरे ओय, काय मम्मी बॅग पकडते का?
दे.
बोललो होतो भगवान इनका अच्छी जगह.
हे टाक ना.